वयाचं.
हाय नमस्कार. काय झालं? दरगुडा किती? हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? तर भाऊ बहिणीनं माझं सगळं काम तर आवरलंच होतं आणि मी आपले हातपाय धुवून आवरून बसली होती. तुमची दाजी तर उशिरा येते, तर तसं कामावरनं काय लवकर येत नाही तर ती, पण आज लवकर घरी आलेला आहे. तर आणि आज आहे आमच्याकडचा बाजारचा दिवस. तर मला माहिती आहे, चल तू पण बाजारला, कारण की काहीच इकडे इकडे म्हणजे इकडे दिसतंय.
शुक्रवार म्हणलं बाबा चल बाजारला म्हणलं. म्हणलं चल बाजारला, आज बाजार आहे. आज म्हणलं बाजार बिजार आहे, मुली मंडळी सगळं तरकारी.
घरात गेल्या शुक्रवारी आणला नव्हता ना बाजार काहीच आम्ही, त्यामुळं तुमच्या दाजीचा पगार झालाय, पण तुमचं दाजी आज लय खुश झाले.
हो, काहीच नव्हता आणला.
ते किती पगार झाला दाखवा की.
ते का बाबा बहिणीनो झाला थोडाफार आपला,
थोडाफार झालाय.
बाबा थोडाफार झालाय पगार,
काम केल्यावर असं पैसे येतात, काम नाही केलं पैसे येत नाही. तर आता कुठं तुमचं दाजी लागला ते जरा काम करायला.
थोडाफार झालाय आपला पगार. ठीक आहे, थोडाफार झालाय आपला.
किती झालाय पण?
2,500 झालाय.
हा
2,500 झालाय बाबा बहिणीनो.
इकडे इकडे इथे काय होतंय, उजेड असं पडतोय, नाटक दिसत नाहीच.
ठीक आहे, 2,500 झालाय बाबा बहिणीनो. का
तर 2,500 रुपये तुमच्या दाजींचा पगारच झालेला आहे. तर आता मला म्हणतात चल तू पण बाजारला, बाजार आणू म्हणतात, मंडळी काहीच नाही घरात. बरं ठीक आहे म्हणलं चालतंय. आता ते माझं आवरलंय सगळं, आता कपडे हे बदलतीन जाते मी पण. तुमचं दाजी पण आता आवार त्याला. मग बाजारच का नाही आणला येताना तुम्ही?
म्हणजे जा जरा फ्रेश हो, जावं घरी जरा.
जवळच काम होतं काय? जवळच काम होतं वाटतं त्यांचं कुठेतरी. तर असू दे भाऊ बहिणीच्या, चालली मी आता बाजारला. इथे बाजार घेऊन सगळं झालंय आता माझं. तर अयो घरात काहीच मंडळ नाही ना. आणि ते तुमच्या दाजीला तर मी म्हणलं आणा, पण ती म्हणतात मला काय समजायचं नाही होय.
हो, मला समजायचं मंडळी.
त्यांना देशी कांदा आणायला लावला का ना, देशी कांदा आणा म्हणलं की ते गुलब्याच कांदा घेऊन येते. ते त्या गुलब्या कांद्याची चव लागत नाही.
आता कुठं आणते बाबा, दया कोकणात जाते ना काही रीती का?
कोकणात नारळ भेटते तर नारळ, देशी कांदा नाही ते भेटत.
पण मला हातपाय धुती, फ्रेश होती उरकून. मग मला तर वाटतंय बरं का.
काय झालं? जा का हात पाय, जा की मग आवरा. का तुमच्या दादीचं तर दाजींचं तर हे नसतं भाऊ बहिणींना. तर हे इथं 2,500 रुपये तुमच्या दाजींचा पगार आलेला आहे. आता 5 दिवस काम केलं होतं. तसं तर घराचं काम करायचं आहे, घराचं काम करायचं आहे म्हणून त्यांची 2 दिवस सुट्टीच झाली म्हणून जातो आता आणतो मंडईला. हे आता किराणा ही तर काय, किराणा हे काय आणा येईल बरं का. मच्छरचं प्रमाण लय वाढलंय.
उन्हाळा लागला की मच्छरचं प्रमाण वाढतं, असं होतं. पण देवाची दिवाबत्ती पण मला करायची होती, तवर तुमचं दाजी आलं. अजून काय एवढा दिवस नाही झाला. दोन्ही घरातलं बल लावायचं म्हणल्यावर काय परवडत नाही आम्हाला, लाईट बिल आहे. एवढा काय अंधार नाही पडलेला.
7 वाजले की दिवस आता मोठा झाला लागला व्हायला थोडा थोडा. एका तासाने वाढलाय.
मग काय, पहिल्या टायमाला 16 दिवसात हे पडायचं, अंधार पडायचा.
हो, अंधार पडत अंधार आता
आता नाही पडत लवकर अंधार, उन्हाळा लागला आता.
आता उशीर दिवस. दिवस मोठा होता ह्या दिवसात. 4 दिवस झाला संपला 4 दिवस. 4 दिवसात आता किती दिवस राहायचे, किती दिवस?
4 महिना उन्हाळा, 4 महिना पावसाळा, 4 महिना, 4-4 महिना असतं सगळं.
ऋतू ना.
12 महिनं ऋतू.
आता काय ते नंबर उचला, कोण उचला नाही का?
फोनच उचला नाही ते कचवाला फोन केला तर.
दुसरा नंबर
आता दुसरा तिसरा कुठं आणता, माझ्या मोबाईलवरनं केला, त्यांच्या केला. ते कच हे घराला हे करायची बोलवायची, पण ती बाबा फोनच उचला ना झाला, असं झाला विषय.
कुठं गेला असेल ना.
काय माहिती, माघारी तर फोन करावा ना की बाबा मी हाय तर कामाचंही काय असं, पण काय नाही तसलं. तर चला असू दे भाऊ बहिणीनं, आवरते मी आता. आवरलंय माझं सगळं, मला फक्त कपडे हे चेंज करायचे. जाती ती मंडई घेऊन बाजार.